प्रशासक बरे की नगरसेवक? लोकशाही जनता निवडते आपले प्रतिनिधी, पण सध्या maharashtraत अनेक ठिकाणी जनता शांत आहे आणि प्रशासक सत्तेत आहेत. लोकप्रतिनिधी नाहीत आणि शासकीय अधिकारीच शहर चालवत आहेत. पण हे योग्य आहे का? आणि जर योग्य असेल तर मग परिस्थिती बिघडत का आहे? याचं वास्तव जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहणं सुरू केलंय ucn न्यूजची विशेष मालिका वास्तव. प्रशासक राज का? दोन हजार सतरा नंतर अनेक महापालिकांचा कार्यकाळ संपला, नवीन निवडणुका नाहीत आणि तिथे नेमण्यात आले प्रशासक, म्हणजे जिल्हाधिकारी, I A S अधिकारी. त्यांच्यावर मोठी जबाबदारी, एकट्यानं संपूर्ण शहर चालवायचं. सामान्य जनतेचा विश्वास असतो की उच्चशिक्षित अधिकारी आला की निर्णय तातडीनं होतील, विकास कामं वेगानं होतील आणि भ्रष्टाचार कमी होईल. पण खरंच असं झालंय का? गेल्या तीन वर्षात काय बदल झाला? शहराच्या रस्त्यावर खड्डे वाढलेत, पावसाळ्याच्या तोंडावर विकास कामं सुरू झाली, मग सिमेंटचे रस्ते उकरले जातात आणि वाहतूक ठप्प होते. कचऱ्याचं व्यवस्थापन ठप्प झालंय, कचरा डेपो भरलेत आणि उघड्यावर कचरा सडतोय. अनेक ठिकाणी रस्त्याचं काम तिसऱ्यांदा सुरू झालंय, म्हणजेच दर्जा नाही, नियोजन नाही, नागरिक त्रस्त, अपघात वाढलेत, आरोग्यावर परिणाम होत आहे. ही सगळी उदाहरणं सांगतात की प्रशासक शिकलेला असतो, पण समजून घेणारा क्वचितच. नगरसेवक बरे की प्रशासक? हो, नगरसेवकांवर आरोप होतच आलेत की मतांसाठी कामं, दबावाचं राजकारण आणि गटबाजी. पण हे जनतेच्या संपर्कात असतात, ते कॉल घेतात, सभा घेतात, वेळ देतात. दुसरीकडे प्रशासक दर महिन्याला एक बैठक घेतो, त्यात नागरिक नसतात, लोकांच्या भावना नसतात, फायली फिरतात, पावती दिली जाते, पण समाधान काही मिळत नाही. जर उच्चशिक्षित प्रशासनालाही रस्ते, पाणी, कचरा यासारख्या मूलभूत गरजा हाताळता येत नसतील तर मग कमी शिकलेला नगरसेवक कधीकधी जास्त परिणामकारक का ठरतो, हा प्रश्न आपल्याला स्वतःलाच विचारावा लागतो. vidharbhaचं उदाहरण. vidharbhaत nagpur, akola, amaravati इथे प्रशासक राजात काय झालं? शहर विकास प्रकल्प रखडले, निधी खर्च झाले नाही, स्मार्ट सिटी योजनेचा फक्त बोर्ड लावला जातो आणि सामान्य नागरिकाला काहीही फरक जाणवत नाही. तिथे ना विकास, ना लोकसहभाग, ना जबाबदारी. उपाय आणि निष्कर्ष. म्हणूनच हा फक्त प्रशासक की नगरसेवक एवढाच प्रश्न नाही, तर लोकशाही की प्रशासकीय राज हा आहे. तत्काळ महापालिका निवडणुका घेण्यात याव्यात, लोकप्रतिनिधींना जबाबदार बनवण्यात यावं, प्रशिक्षण देण्यात यावं आणि प्रशासक व लोकप्रतिनिधी दोघांचा समन्वय ठेवण्यात यावा. कारण शेवटी शहर चालवण्यासाठी शहाणपण लागतं, ते पदावरून येत नाही, तर अनुभव, समज आणि लोकसंपर्कातून येत असतं. शहर कोण चालवतंय हे महत्त्वाचं नाही, शहर कसं चालतंय हे बघणं महत्त्वाचं आहे. प्रशासक बरे की नगरसेवक, की उत्तर दोघांमधल्या योग्य समन्वयात आहे. प्रश्न अजूनही आहे, पण उत्तर शोधणं हे आपलं काम आहे आणि हा मुद्दा मांडणं ucn वास्तवचं काम. नमस्कार.